चिकनची भाजी तर याआधी तुम्ही खूप वेळा खाल्ली असेल, पण एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. एकदा या पद्धतीने बनवाल तर नेहमी याच पद्धतीने बनवून खाल, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करू. सर्वप्रथम चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं. इथे आपण पाव किलो चिकन घेतलेलं आहे आणि तीन चार वेळा पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी आपण एक पेस्ट बनवणार आहोत. त्यामध्ये आपण टाकले आहेत अद्रकचे थोडेसे तुकडे, लसूण आणि दोन तीन टमाटर आणि कोथिंबिरीची देठं टाकली आहे. ती सर्व मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने ही पेस्ट नक्की ट्राय करून बघा, एकदम भारी टेस्ट लागते. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूयात. तर इथे आपण चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये सर्वप्रथम आपल्याला दही घालायचं आहे. तर आपण तीन मोठे चमचे दही घालणार आहोत. यामध्ये दही घातल्यामुळे चिकन लवकर शिजतं. अगदी दहा ते पंधरा मिनिटात चिकन छान शिजतं, त्यामुळे दही तुम्ही अवश्य घाला. त्यानंतर आपण टॅमॅटोची जी पेस्ट मिक्सरला बारीक करून घेतलेली ती सर्व आपण यामध्ये घालणार आहोत. तर इथे आपण दही आणि टॅमॅटोची प्युरी यामध्ये घालून झालेली आहे. आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद घातलेली आणि कसुरी मेथी घातलेली आहे. तुम्ही अवश्य घाला, छान टेस्ट लागते. त्यानंतर लाल तिखा घ्यायचा. इथे आपण काश्मीरी लाल तिखा वापरला आहे, तुम्ही नॉर्मल लाल तिखासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपण यामध्ये थोडासा गरम मसाला घातलेला आहे, पाव चमचा. गरम मसाल्याऐवजी तुम्ही चिकन मसालासुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर इथे आमचा गावचा स्पेशल काळा मसाला एक चमचा घातलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्या चमच्याच्या सहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे आणि हे मॅरिनेशन आपल्या दहा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे उभे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत, अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता इथे आपले कांदे छान भाजून तयार झालेले आहेत. यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे जे आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं ते. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. तर तुम्हाला जर चिकन पातळ हवं असेल तर तुम्ही जास्त पाणीसुद्धा ॲड करू शकता. इथे आम्ही थोडंच पाणी ॲड केलं आहे. इथे आम्ही सुकं चिकन बनवत आहोत त्यामुळे. आणि दहा मिनिटासाठी झाकण लावून आपल्याला हे छान शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता दहा ते पंधरा मिनिटात चिकन छान शिजतं. आता आपण यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि आता चिकन छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिकन बघून तर तुमच्याही तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल, हो ना? मग वाट कसली बघताय? तुम्ही सुद्धा या पद्धतीने चिकन नक्की ट्राय करून बघा. भातासोबत तर हे चिकन खूपच भारी लागतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. Thanks for watching. Do like, share and subscribe.